भैया, अ, माझं लातूर अ, संवाद यात्रा आपण काढलेली आहे. अ, नेमका कसा प्रतिसाद लाभलेला आहे, काय?
नाही, अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्ही प्रत्येक परिसरातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्या भेटी घेतोय, त्यांच्या अडचणी काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांच्या संवादातून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की प्रचंड मोठा गॅप आपल्या नेते मंडळींचा आणि त्या ठिकाणी नागरिकांमध्ये दिसून येतो. अनेक प्रश्न लोकांना हेडसाळतायत, कचऱ्याचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, फक्त त्यांची अशी आशा आहे की कोणीतरी त्यांच्यापर्यंत पोहोचावं, त्या गोष्टी सगळ्या जाणून घ्याव्या आणि म्हणून खूप चांगला प्रतिसाद पूर्ण परिसरामध्ये मिळतो.
आपल्याशी संवाद साधताना अनेक नागरिकांनी तक्रारी देखील केल्या की मूलभूत समस्या खूप आहेत, त्याचा आपण ऐकून घेऊन काय निपटारा करणार आहेत का किंवा त्याच्या संदर्भात काय पॉलिसी ठरवली?
नाही, आता पूर्ण लातूरमध्ये प्रवास करून सगळ्यांचे जे विषय समोर येत आहेत त्यांचं ऐकून घेऊन त्याच्या संदर्भात एक ठोस भूमिका काय घेता येते भविष्य काळामध्ये या संदर्भात नक्कीच विचार करणार आहे. आत्ता प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं मानस आहे, ऐकून घेण्याचं मानस आहे, त्यांचे विषय समजून घेण्याचं मानस आहे.
आता विधानसभा अ, आलेली आहे जवळच आणि आपलं नाव प्रकर्षाने समोर येत आहे. नेमकं आपल्याला तिकीट जर भेटलं तर नेमकं काय आपलं नियोजन असतं?
नाही, आता भारतीय जनता पक्षामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, तसं मी इच्छुक आहे आणि त्याच्यापूर्वी म्हणजे जोपर्यंत ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्णत्वास होत नाही तोपर्यंत प्रत्येक नागरिकापर्यंत जाणं, सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं, पक्षाचा विचार पोहोचवणं, त्यांच्या अडीअडचणी काय ते जाणून घेणं, मला वाटतं ही एक कार्यकर्ता म्हणून सुद्धा जबाबदारी आणि म्हणून पक्षाचं काम आपल्याला तळागाळापर्यंत कसं घेऊन जाता येईल, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचता येईल याचा प्रयत्न आपण करतोय.